संकष्टी चतुर्थीचा उपवास गणपतील समर्पित आहे. यावेळी योग्यरित्या पूजा केल्याने जीवनात येणारे सर्व अडथळे दूर होतात अशी मान्यता आहे. जून महिन्यात कधी आहे संकष्टी चतुर्थी जाणून घ्या. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तिथीला संकष्ट चतुर्थीचे व्रत पाळले जाते. जून महिन्यात येणाऱ्या चतुर्थी तिथीला कृष्णपिंगल संकष्टी चतुर्थी म्हणतात. यावेळी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तीन शुभ योग तयार होत आहे. या दिवशी गणपती बाप्पाचे भक्त उपवास करतात. संकष्टी चतुर्थीचा उपवास गणपतील समर्पित आहे. यावेळी योग्यरित्या पूजा केल्याने जीवनात येणारे सर्व अडथळे दूर होतात. संकष्टी चतुर्थी शनिवार जून चौदा रोजी आहे. चंद्रोदय रात्री दहा वाजून दोन मिनिटांनी होईल. यावेळी चंद्राची भक्तिभावाने पूजा करून त्याला कच्चे दूध, पांढरे फुले, संपूर्ण तांदूळ आणि पाणी घालून जल अर्पण करावे. त्यानंतर उपवास सोडावा. संकष्टी चतुर्थीला कशी करावी पूजा? संकष्टी चतुर्थीला सकाळी लवकर उठून सर्व आवरून स्वच्छ कपडे परिधान करावे. त्यानंतर गणपती बाप्पाची मूर्ती स्थापित करावी. त्यानंतर हातात पाणी आणि फुले घेऊन प्रतिज्ञा करावी. ओम ग गणपतये नमहा आणि ओम भालचंद्राय नमहा या मंत्रांचा जप करा. गणपती बाप्पाला दुर्वा, लाल फुले, मोदक, तीळ, फळे, चंदन, अगरबत्ती, दिवे इत्यादी गोष्टी अर्पण करा. पूजा झाल्यानंतर आरती करून नैवेद्य दाखवा. चतुर्थीचे महत्त्व. मान्यतेनुसार संकष्टी चतुर्थीला उपवास केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात अशी मान्यता आहे. तसेच तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होते असे देखील मानले जाते. या दिवशी गणपती बाप्पाला दुर्वा, सिंदूर, मोदक, फळे इत्यादी अर्पण केल्यास तुम्हाला अपेक्षित फळ मिळते असे म्हटले जाते.